नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. सध्या आपण देशभरात बघत आहोत, अनैतिक संबंधामुळे अनेक स्त्रियांनी पतींची हत्या केली. देशात जणू काही नवरा मारण्याच्या स्पर्धा सुरू आहेत. अनेक बायकांनी अनैतिक संबंधासाठी स्वतःच्या नवऱ्याचा घात केला. काहींनी प्रियकरासाठी आपल्या मुलांना सोडून दुसरे लग्न केले, तर काहींनी त्यांच्या अनैतिक संबंधात अडथळा ठरतो म्हणून पतीचीच हत्या केली. आजची ही सत्य घटना सेम याच्या उलट आहे. ही घटना आहे बिहारच्या मोतीहारीतील पिपराकोठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली. पिपराकोठी येथील रहिवासी सुबोध मांझी त्याची पत्नी मालती देवी सोबत राहत होता. सुरुवातीला यांच्यामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित सुरू होत्या. बघता बघता यांना एक मूल देखील झाले. परंतु सुबोध मांझीला मालती देवीला घरी ठेवूनच संसार चालवण्यासाठी पैशाची गरज असते आणि पैसे कमवण्यासाठी बेंगलुरू इथे जाऊन मजुरी करावी लागायची. सुबोध मांझी बेंगलुरूला मजुरी करण्यासाठी गेला म्हटल्यावर पत्नी मालती देवीला तिच्या वासनेची भूक सहन होत नव्हती, तिची वासनेची भूक शांत होत नव्हती. म्हणून तिने पतीच्या व्यतिरिक्त पती नाही म्हणून दुसरा प्रियकर बघितला आणि त्या प्रियकरासोबत अनैतिक संबंध सुरू केले. सुबोध मांझी बिचारा बेंगलुरूमध्ये मजुरी करून आपल्या पत्नी मुलांसाठी पैसे कमवत होता, परंतु त्याची पत्नी इकडे दुसऱ्याला शरीर सुख देत होती आणि सुबोध मांझी कधी पत्नीला भेटायला आला तर त्याला दूर लोटत होती. सुबोध मांझीला ही गोष्ट थोडी थोडी खटकायला लागली की मी हे एवढे काम वगैरे करतो आणि माझी पत्नी मला तेवढी रिस्पेक्ट देत नाही. मी कितीतरी दिवसांतून घरी येतो, परंतु पत्नी माझ्यासोबत जवळीक साधत नाही. याचं नक्कीच काहीतरी कारण असावं. त्यामुळे सुबोध मांझी मालती देवीवर संशय घेऊ लागतो. मालती देवी आणि सुबोध मांझीचे आता कडाक्याचे भांडण होत असते. परंतु सुबोध मांझीने त्याची पत्नी मालती देवीला प्रियकरासोबत पाहिलेले नव्हते. त्याला फक्त संशय होता आणि या संशयाचं भूत मनात ठेवून कायम पत्नीसोबत वाद व्हायचा. पतीच्या या कायमच्या कटकटीला वैतागून मालती देवी आपल्या पाच वर्षांच्या मुलाला घेऊन तिच्या माहेरी जाऊन राहत होती. परंतु आता पती बिचारा एकटा पडला होता, त्या पतीची काहीही चूक नसताना. तो चार दिवसांपूर्वी बेंगलुरूवरून त्याच्या सासरी परतला, कारण मालती देवी माहेरी राहत होती. जरी त्यांच्यामध्ये थोडेफार वादविवाद होते, परंतु त्यांचा रीतसर घटस्फोट झालेला नव्हता. सुबोध मांझी त्याच्या सासरी म्हणजे मालती देवीच्या माहेरी परतला, परंतु मालती देवीने त्याच्यासोबत व्यवस्थित बोलणे बसणे केले नाही.
त्याच्या सासू सासऱ्यांनी त्याच्यासोबत संवाद साधले, त्याला आदराने चहापाणी केले. जेवण झाल्यानंतर सुबोध मांझी पत्नी मालती देवीकडे झोपायला गेला, परंतु मालती देवीने त्याला हुसकावून लावले. मालती देवी म्हणाली, तुम्ही जर माझ्याजवळ झोपले तर पुन्हा कटकट सुरू कराल, त्यापेक्षा तुम्ही बाहेर जाऊन झोपा. आता सुबोध मांझीचे ते स्वतःचे घर नव्हते, तो सासू सासऱ्यांच्या घरी आला होता. त्यामुळे यावेळेस त्याला पत्नीचे ऐकणे भाग होते. त्याने पत्नीचे ऐकून तो बाहेर जाऊन झोपला. आता खेडेगावात काही ठिकाणी लोक बाहेर जाऊन झोपतात, त्यामध्ये काही गैर नाही. सुबोध मांझी बाहेर झोपलेला असताना अर्ध्या रात्री सुबोधला जाग आली. त्याला कसली तरी कुजबूज ऐकू येत होती. त्याने सहज मालतीदेवी झोपलेली असलेल्या दरवाजाजवळ कान लावले आणि त्याला मालतीदेवीचा विचित्र आवाज येत होता. सुबोध मांझीला कळून चुकले की आतमध्ये मालतीदेवी काहीतरी अनैतिक कृत्य करत आहे. या संशयावरून त्याने जोरदार दारावरती प्रहार केला. आता दार उघडले गेले आणि त्याने आतमध्ये जे दृश्य बघितले ते कदाचित कोणत्याही पतीने बघितले तर तो पती त्याची शुद्ध हरपून जाईल. सुबोधने बघितले मालतीदेवी परपुरुषासोबत आक्षेपार्ह स्थितीमध्ये आहे. हे बघून सुबोधला त्याचा राग अनावर झाला. त्याने शेजारी पडलेली कुऱ्हाड उचलली आणि थेट मालती देवीवरती वार केला. मालती देवीचा जागेवरती मृत्यू झाला. मालती देवीची हत्या केल्यानंतर सुबोध शुद्धीत आला आणि त्याने तेथून पळ काढला. घटनेची माहिती पोलिसात मिळताच पिपराकोठीच्या पोलिसांनी सूत्रे हलवली आणि सुबोध मांझीला अटक केली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असे निदर्शनास आले की सुबोध मांझीने त्याच्या पत्नीचा अनैतिक संबंधामुळे खून केला आहे. यानंतर त्याला रीतसर जेलमध्ये टाकण्यात आले. या घटनेपासून आपण काही शिका किंवा नका शिकू, मात्र जर कोणाचे असे अनैतिक संबंध सुरू असतील तर ते लवकरच तोडून टाका, कारण अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी वाईटच होत असतो. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच crime स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.